नमस्कार, मी आपल्या समोर एक विशिष्ट बाबीसाठी आलेलो आहे. आपल्या कुकडी नदीच्या पात्रामध्ये जे केटी बंधारे आहेत ते कुकडी म्हणजे KLBCचं रोटेशन काही कारणास्तव थांबल्यामुळं आपल्याला जे काही 8 तारखेला पाणी सुटणार होतं ते जरा थांबवण्यात आलेलं आहे. काही तांत्रिक अडचणी आपल्या समोर उभ्या राहिलेल्या आहेत. टिंब्याच्या कालव्यातून जे पाणी आपल्याला येणार होतं तर ते कालव्याला काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गळती निर्माण झाल्यामुळं येडगाव धरणात येण्याचं पाणी प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. त्याचबरोबर पिंपळगाव जोगेच्या कालव्याला जे रोटेशन चाललं होतं, आपल्या आळे राजुरीमध्ये काम पाण्याचं चाललं होतं, ओतूरच्या इथं कॅनॉल तो फुटला आणि त्याच्यामुळं ते पाणी थांबवण्यात आलेलं आहे. पिंपळगाव जोग्यामधलं काही पाणी येडगाव धरणामध्ये येणं अपेक्षित होतं, पण ते येऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींमुळे. म्हणून आता आपण काही कालव्यांची दुरुस्ती, त्याचबरोबर पिंपळगाव जोग्याच्या कालव्याचं ओतूरच्या ठिकाणची दुरुस्ती आपण चालू केलेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये या सगळ्या दुरुस्ती होऊन आपल्या येडगाव धरणामध्ये पुरेसा पाणीसाठा उपलब्ध होईल. आज तारीख, आज 10 तारीख आहे. आज रात्री किंवा उद्या सकाळपासून आपण नदीला पाणी सोडत आहोत आणि पुढच्या एक 4-5 दिवसापर्यंत रेनवडीपर्यंत सगळ्या केटींना आपण पाणी पुरवण्याचं काम करत आहोत. म्हणून माझ्या कुकडी नदीच्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व केटी बंधाऱ्यामधले जे पाण्याचे लाभधारक आहेत त्यांनी आश्वस्त राहावं की फक्त आपल्याला जे 8 तारखेला पाणी सुटणार होतं 5-6 दिवस ते पाणी लेट होत आहे, म्हणून ह्या केटी बंधारे आपण सर्व भरून देणार आहोत. अन्यथा काही वावड्या उठतात, कोणी काही वेगळ्या प्रकारचा प्रचार करतायत, म्हणून आपण जुन्नर तालुक्याच्या हक्काचं आणि अधिकाऱ्याचं पाणी हे येत्या 5-6 दिवसामध्ये सर्व केटींना कुकडी नदीवरती भरून देणार आहोत. पिंपळगाव जोगामध्ये पाणी अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. पिंपळगाव जोग्याचं कालव्याचं रोटेशन पण आपण 3 दिवसांनी आता चालू करत आहोत. आपले राजुरी असेल, आळे असेल, वडगाव आनंद असेल, त्याला 3 दिवसानंतर ते पाणी आपण देत आहोत. येडगाव धरणाची पण पातळी आत्ता जी आहे ती मेंटेन राहून आपल्या येडगाव धरणातल्या परिसरातल्या लोकांना पण ते पाणी पुरवलं जाईल अशा प्रकारचं नियोजन आपण ते केलेलं आहे. आणि हे रोटेशन झाल्यानंतर पुन्हा एकदा उन्हाळी आवर्तनाच्या वेळेस जुन्नर तालुक्यातल्या आपल्या सर्व बांधवांना एकदा पाणी देण्याचं काम हे निश्चित प्रकारे आम्ही सर्वजण करत आहोत. गेल्या 4 वर्षामध्ये पाण्याच्या बाबतीत कुठलीही अडचण आली नाही, यंदाच्या वर्षी येऊन देणार नाही.
पाण्याचा साठा जरी कमी असला, उन्हाची तीव्रता जरी जास्त असली तरी त्या नियोजनाच्या बाबतीत आपण अत्यंत काटेकोर पद्धतीने नियोजन केलं आहे. फक्त या दोन कालव्याच्या नादुरुस्तपणामुळं काही थोडंसं आपल्याला खो बसलेला आहे, पण तोही जास्त काळ न बसता दिवस रात्र आपल्या इरिगेशनचे सर्व अधिकारी तिथे मेहनत घेत आहेत, काम करतायत. हे कुकडी नदीवरचं केटीचं पाणी आज रात्रीपासून सोडलं जाईल आणि पुढच्या 5 दिवसापर्यंत मध्ये रेनवडीपर्यंत सगळे बंधारे भरून दिले जातील, एवढं या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.